तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कथेमध्ये. नव्या दिसायला साधीसुधीच होती. उंची मध्यम, केस नेहमी वेणीत बांधलेले, कपड्यात नेहमी सुसंस्कृतपणा दिसायचा. चेहऱ्यावर कुठलीच जड सजावट नव्हती, पण तिच्या मोठ्या शांत डोळ्यात एक वेगळीच चमक होती. ती हसली की जणू खोलीतलं वातावरण हलकंफुलकं व्हायचं. तिच्या हसण्यात नकळत एक आपलेपणाचा गोडवा होता. तिला पाहिलं की ही साधी असूनही किती सुंदर दिसते असा पहिला विचार मनात यायचाच. आरवसाठी नव्या फक्त टीचर नव्हती. तिच्या स्वभावात एकदम आईसारखा ममत्व भाव होता. कधी कडकपणा, कधी माया, तर कधी लाडाने केलेली समजूत. आरव म्हणाला, मिस नव्या, तुम्ही माझी मम्मी व्हाल का? नव्या मॅडम त्यावेळी कॉप्या तपासत होत्या. आरवच्या या बोलण्यावर त्या आश्चर्यचकित झाल्या. त्यांनी त्याच्याकडे पाहिलं तर तो हसत त्याच्याकडे बघत होता. नव्याने त्याला रागाने पाहत विचारलं, तुला लाज नाही वाटत अशा गोष्टी बोलताना? तुझे कान ओढू का मी? तिच्या रागावण्यावर त्याच्या चेहऱ्यावरील हसू गायब झालं. तो शांतपणे म्हणाला, मला तुम्ही खूप आवडता. नव्या क्लास वनची टीचर होती आणि हा पाच सहा वर्षांचा मुलगा दिसायला खूपच गोड होता. गडद तपकिरी केस, तशाच डोळ्यांचा रंग, गोरा आणि स्वच्छ चेहरा. नव्या मुलांना मारण्याच्या किंवा रागावण्याच्या विरोधात होती आणि शाळेतही त्याची परवानगी नव्हती. पण आरवचं बोलणं काहीसं वेगळंच होतं. तिने त्याला सांगितलं, चल जाऊन आपल्या जागेवर बस. आरव शांतपणे जाऊन बसला. तो अभ्यासात खूप हुशार होता. आजवर त्याने कधी नव्याला त्रास दिला नव्हता. फ्री पिरियडमध्ये नव्या जेव्हा मुलांना गोष्टी सांगायची तेव्हा आरव आपले कोपर टेबलावर ठेवून दोन्ही हातांवर चेहरा टेकवून तिला प्रेमाने आणि हसत हसत बघत बसायचा. नव्याचा सगळ्या मुलांची चांगली वागणूक होती, त्यामुळे ती सगळ्यांची आवडती टीचर होती. पण आरव केवळ वर्गातच हुशार नव्हता, तर सगळ्यात आधी आपलं होमवर्क करून तिला दाखवायला यायचा. एकदा नव्या क्लासमध्ये आली तेव्हा पाहते तर आरव एका मुलाशी भांडत होता. तू असं कोणाला का म्हणायचं? मिस नव्याबद्दल असं बोलायला तू कोण? त्याने दुसऱ्या मुलाचा कॉलर पकडून हलवला होता. नव्याने विचारलं, हे काय करतोयस तू? सोड त्याचा कॉलर. आरव म्हणाला, मिस हा म्हणतो की मिस नव्या वाईट आहे, मी त्याला सोडणार नाही. नव्या पुन्हा रागाने म्हणाली, आरव सोड त्याला. तिने मग त्या दुसऱ्या मुलाला विचारलं, आता का गप्प झालास? जर पुन्हा मिस नव्याबद्दल असं काही बोललास तर मी तुला सोडणार नाही. ही माझी टीचर आहे, माझी फेवरेट टीचर. मी हिला माझी मम्मी बनवणार. पुन्हा तेच बोलणं. यावेळी नव्याला खरंच राग आला. ती म्हणाली, ही अशी वाक्य बोलायला कुठून शिकतोस? उद्या मी तुझ्या आईला बोलावेन आणि सांगेन की तू टीचरशी कशा प्रकारे बोलतोस. हे ऐकल्यावर आरव नजरा चुकवू लागला. हळू आवाजात म्हणाला, माझी मम्मा नाही, ती देवाकडे गेली आहेत. म्हणूनच तर म्हणतो, प्लीज मिस, तुम्ही माझी मम्मा व्हा ना. शाळेत मी तुमचं ऐकतो तसंच घरीही ऐकेन. नव्या त्याला शांतपणे म्हणाली, आता पुढे जर असं बोललास तर मी तुझ्यावर नाराज होईन आणि तुझ्याशी बोलणार नाही. हे ऐकून आरव घाबरला आणि त्यानंतर त्याने पुन्हा कधीही अशी गोष्ट नव्याला सांगितली नाही. एकदा आरव म्हणाला, मिस नव्या, रविवारला माझा वाढदिवस आहे. नव्याने हसतच उत्तर दिलं, हॅपी बर्थडे, आणि प्रेमाने त्याच्या गालावर चिमटा काढला. आरव पुढे म्हणाला, रविवारी मी माझा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. मिस प्लीज तुम्ही नक्की या. नव्या हसत म्हणाली, मी काय करणार येऊन? तू तुझ्या फ्रेंड्सला बोलाव. आरवने सांगितलं, ते पण येतील, पण प्लीज तुम्ही नक्की या. नव्याने टाळण्यासाठी विचारलं, मला काय माहीत तुझं घर कुठे आहे? आरव लगेच म्हणाला, तुम्ही मला तुमचं घर सांगा, मी ड्रायव्हरसोबत येऊन तुम्हाला घेऊन जाईन, किंवा मग माझ्या डॅडीसोबत. नव्याने नकार दिला, नाही, त्याची गरज नाही, मला रविवारी दुसरीकडे जायचं आहे. आरव हट्टाने म्हणाला, प्लीज मिस, तुम्ही नाही आलात तर मी केक कापणार नाही, गिफ्ट्स पण उघडणार नाही आणि कुणाशी बोलणारही नाही. प्लीज मिस, तुम्ही या ना. नव्याने त्याला अनेकदा नकार दिला, पण तो हट्ट धरून बसला आणि रडायलाही लागला. नव्या चकित झाली, याला झालं तरी काय आहे? तो पुन्हा विचारतो, तुम्ही याल ना? नव्या शांतपणे म्हणाली, बेटा मी नाही येऊ शकत. हा काय हट्ट आहे? असं थोडंच करतात. तू इतका चांगला मुलगा आहेस, अभ्यासात हुशार आहेस, शिष्टाचारी बोलतोस, माझं म्हणणं ऐकणार नाहीस का? आरव लगेच म्हणाला, तुम्हीही तर माझं ऐकू शकता. मला खूप आनंद होईल जर तुम्ही माझ्या घरी आलात आणि माझा बर्थडे सेलिब्रेट केला. शेवटी नव्या म्हणाली, ठीक आहे, पण मला तुझं घर माहिती नाही, मी कशी येऊ? आरवने सांगितलं, मी तुम्हाला घराचा पत्ता सांगतो, पण तो सहा वर्षांचा असल्यामुळे अचूक पत्ता सांगू शकला नाही. तो म्हणाला, उद्या मी माझ्या डॅडीकडून लिहून घेऊन येईन, मग तुम्ही याल ना? नव्या हसत म्हणाली, हो येईन. हे ऐकून आरव खूप खुश झाला. पण नव्याचा त्याच्या घरी जाण्याचा काहीच विचार नव्हता आणि ती तसं प्रत्येक मुलाच्या वाढदिवसाला त्यांच्या घरी जाऊ शकत नव्हती. हळूहळू ती ही गोष्ट विसरून गेली. घरी गेल्यावर तिची आई खूप खुश दिसत होती. नव्या घरातल्या खोलीत शांतपणे बसली होती. आईने जेवण वाढत वाढत विचारलं, नव्या, आता तुझं वयही झालं आहे, लोक बघायला येतात म्हणालेत. मला वाटतं आता लग्नाचा विचार करायला हवा. जुन्या आठवणी सोड. नव्याने चमचा खाली ठेवला. थोडं हसण्याचा प्रयत्न केला, पण डोळ्यात पाणी दाटलं.
आई, प्लीज, मला अजून लग्न करायचं नाही आहे. मला माझ्या आयुष्यात शिकवण्यात आणि विद्यार्थ्यांत खूप आनंद मिळतो. लग्न केलं तर माझे सगळे स्वप्न अर्धवट राहतील. आईने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि गंभीर आवाजात म्हणाली, बाळा, आईला तुझ्या स्वप्नांची कदर आहे. पण आयुष्य फक्त नोकरी, शाळा आणि स्वप्न यात संपत नाही. संसार करावा लागतो. प्रत्येक मुलीचं आयुष्य कधीतरी लग्नाने पूर्ण होतं. किती दिवस टाळणार आहेस? समाजालाही उत्तर द्यावं लागतं. नव्या निशब्द झाली. आईच्या शब्दांमध्ये काळजी होती, पण त्याचबरोबर समाजाचं ओझंही जाणवत होतं. तिच्या डोळ्यांतून नकळत एक अश्रू उघडला. आई म्हणाली, जास्त वाद घालू नकोस. त्यांनी जेव्हा तुझ्यासाठी लग्नाची मागणी घातली, मी तुझं लग्न लावून देईन. नव्याने ही गोष्ट हलक्याच मनाने उडवून लावली. ती आपल्या खोलीत गेली, शावर घेऊन बाहेर आली, जेवण केलं आणि सोबत आणलेल्या कॉप्या तपासायला बसली. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यावर आरवने तिला एक कागद दिला. तो म्हणाला, मिस, यात मी ॲड्रेस लिहिला आहे. नव्याने तो कागद पर्समध्ये ठेवला. आरव विचारतो, तुम्ही याल ना? मी तुमची वाट पाहीन. नव्या म्हणाली, हो, आज येईन. पण तिला जाण्याचा अजिबात हेतू नव्हता. ती फक्त टाळण्यासाठी असं म्हणाली होती. रविवारी नव्याच्या सासरच्या लोकांनी छोट्या साखरपुड्याची एक विधी करण्यासाठी तिच्या घरी येण्याचं ठरवलं होतं. नव्याने अक्षयला कधी प्रत्यक्ष पाहिलं नव्हतं. फक्त आईने एक फोटो दाखवला होता. देखणा, चांगली नोकरी करणारा तरुण. यावेळी तो स्वतःही आला होता. साखरपुड्याचा ड्रेस सासरच्या बाजूनेच आला होता. घरच्या घरी छोटंसं गेट टुगेदर झालं. अंगठी तिला अक्षयने नाही तर त्याच्या दोन मोठ्या लग्न झालेल्या बहिणींनी घातली. घरात बरीच गडबड व गजबज होती, पण नव्या फार वेळ बसू शकली नाही. शेवटी ते लोक तिच्यासाठी अनोळखीच होते. तिने फारच औपचारिक बोलणं केलं. सासू तीन महिन्यात लग्न करायचं म्हणत होती, पण नव्याला माहिती होतं की मुलांचे फायनल एक्झाम्स अजून पाच महिन्यांनी होते. तिची इच्छा होती की पूर्ण वर्षभर शिकवून मग लग्न करावं, कारण मध्ये सोडलं तर मॅडम दोन महिन्यांचा पगार कपात करणार होत्या शाळेच्या नियमांनुसार. नव्याने जेव्हा ही गोष्ट आईला सांगितली तेव्हा आई म्हणाली, अगं जाऊ दे तुझी नोकरी, तुझ्या पंचवीस हजारासाठी मी त्यांना नाही म्हणू शकत नाही. सोमवारी नव्या शाळेत गेली तेव्हा तिने ठरवलं की आरवसाठी एक चॉकलेट घेऊन जाईन. तो थोडा नाराज असेल तर ते देऊन खुश करेन. मुलं चॉकलेट पाहिल्यावर लगेच हसतात असं तिला वाटलं. पण क्लासमध्ये गेल्यावर आरव आला नव्हता. तिने मनात विचार केला, कदाचित वाढदिवस साजरा करत करत काल रात्री उशीर झाला असेल म्हणून सकाळी उठला नसेल. पण तिला आश्चर्य वाटलं, कारण दुसऱ्या दिवशीही तो आला नाही. नव्याने क्लास वनमध्ये शिकवायला सुरुवात केल्यापासून आरवने कधीही सुट्टी घेतली नव्हती. त्यामुळे सलग दोन दिवस अनुपस्थितीत राहणं ही मोठी गोष्ट होती. शाळेत परवानगीशिवाय सुट्टी मिळत नव्हती आणि आरव दोन दिवसांपासून अनुपस्थित होता. नव्याने मॅडमला विचारलं, आरवची ॲप्लिकेशन आली का?
त्या म्हणाल्या, नाही, पण त्याच्या वडिलांचा फोन आला होता, त्याला ताप आहे. नव्या म्हणाली, असं आहे का, ठीक आहे. आरव तब्बल एका आठवड्यानंतर शाळेत आला. खूप कमजोर दिसत होता. आला तसा गप्पच आपल्या जागेवर बसला. पूर्ण दिवस त्याने नव्याशी एक शब्द बोलला नाही, तिच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. हाफ टाईम झाला तेव्हा तो क्लासच्या बाहेर जात होता. नव्याने हाक मारली, आरव इथे ये. तो शांतपणे तिच्याकडे आला. नव्याने पर्समधून चॉकलेट काढून त्याच्याकडे दिलं. तो विचारतो, हे कशासाठी? नव्या म्हणाली, तुझं बर्थडे गिफ्ट. हे ऐकताच त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो म्हणाला, नको आहे. नव्या आश्चर्याने विचारते, का नको आहे, काय झालं? आरव हळू आवाजात म्हणाला, तुम्ही माझ्या बर्थडेला आलाच नाहीत. तुम्हाला माहीत आहे का, मी रात्री उशिरापर्यंत तुमची वाट पाहिली. मी केकही नाही कापला. माझ्या डॅडीने खूप सांगितलं केक काप, उशीर होत आहे. आरव पुढे म्हणाला, सगळे मित्र घरी गेले पण मी तुमचीच वाट पाहत बसलो. मी म्हणालो मिस नव्या आल्यावरच केक कापणार, पण तुम्ही आलाच नाहीत म्हणून मी केक नाही कापला. मग बाबांनी मला थप्पड मारले. हे सांगताना त्याच्या डोळ्यात पाणी आलं. नव्याने हलक्या आवाजात विचारलं, बेटा केक का नाही कापलास आणि बाबांनी का मारलं? आरव म्हणाला, असंच, जेव्हा त्यांना राग येतो तेव्हा मला थप्पड मारतात. ते म्हणाले, तू ही मिसमिस काय लावली आहेस, नाही आली तर नाही आली. पण मी बाबांचा मार खाल्ला तरी केक नाही कापला. मॅडम तुम्हाला माहिती आहे का, मी पूर्ण रात्र रडलो. सकाळी मला ताप आला. मग बाबांना काळजी वाटली. त्यांनी खूप प्रेम केलं, पण मी त्यांच्यावरही रागावलो होतो आणि तुमच्यावरही. मला तुमची चॉकलेट नको आहे. बाबांनी मला सांगितलं की तुझी ती टीचर चांगली नाही, तुझ्या बर्थडेला देखील आली नाही आणि पुढे तिच्याशी बोलायचं नाही, फक्त अभ्यास करायचा. नव्याला कळत नव्हतं का, पण तो आपल्या भावना दाबून ठेवत होता. डोळ्यातलं पाणी आवरत होता, जरी तो फक्त सहा वर्षांचा असला तरी. एवढ्या लहान वयात मुलांना आपले अश्रू कसे आवरायचे हे माहीत नसतं. नव्याने त्याला जवळ ओढलं आणि तो तिच्या मिठीत येताच फुटून रडू लागला. ती गोंधळली. तिने त्याचे अश्रू पुसले आणि म्हणाली, आता तू रडणार नाहीस. आपण दोघं मिळून चॉकलेट खाऊ आणि उद्या मी एक केक आणेल. तुझा बर्थडे आपण इथे क्लासमध्ये साजरा करू. सगळ्यांना केक खाऊ घालू, चालेल? हे ऐकून त्याने डोळे पुसले आणि म्हणाला, ठीक आहे, पण मी बाबांना पक्कं वचन दिलं होतं की तुमच्याशी बोलणार नाही, पण मी तुमच्यावर रागावून राहूच शकत नाही. तुम्ही मला इथून. त्याने आपली तर्जनी छातीवर ठेवली. खूप आवडता. माहीत नाही का, पण खूप आवडता. नव्याला देखील आश्चर्य वाटत होतं की इतर मुलांच्या तुलनेत तिला आरववर काहीसं जास्तच प्रेम येत होतं. काय येत होतं हे मात्र तिलाही कळत नव्हतं.
तिला बेकिंग येत होती, म्हणून त्या रात्री तिने त्याच्यासाठी स्वतः केक तयार केला. आईने विचारलं, हा कोणासाठी बनवते आहेस? आम्ही नेहमी सांगतो तर तू नकार देतेस की थकली आहेस, नाही बनवू शकत म्हणतेस. नव्या म्हणाली, आई, एक मुलगा आहे, त्याचा बड्डे आहे, त्याच्यासाठी बनवते आहे. आई हसत म्हणाली, तुला तर परक्या मुलांवरच प्रेम आहे. स्वतःचे भाचे तुला विनंती करतात की आत्या केक बनव ना, पण तू बनवत नाहीस. नव्या हसत म्हणाली, ठीक आहे, त्यांच्यासाठीही बनवेन. दुसऱ्या दिवशी सकाळी नव्या केक घेऊन शाळेत गेली. क्लासमध्ये शिरताच तिने आरवला बोलावलं आणि त्याच्याकडून केक कापून घेतला. आरवने सर्वात आधी तिला केक खाऊ घातला. सगळ्या मुलांनी टाळ्या वाजवला. तो अफाट आनंदी झाला. मग नव्याने सगळ्या मुलांना केक वाटला. पहिल्यांदाच आरवने तिच्या गालावर चुंबन घेतलं. नव्यानेही त्याच्या गालावर प्रेमाने चुंबन दिलं. नव्याने हसत सांगितलं. तिच्या एवढ्याशा वचनाने आरव फार खुश झाला. थोडासा उरलेला केक त्याने आपल्या टिफिनमध्ये ठेवला. दुसऱ्या दिवशी आरव शाळेत आला तेव्हा नव्या पेपर्स तपासत होती. आरव काहीतरी बोलत होता, पण मध्येच थांबून विचारलं, मिस, तुम्हाला खायला काय आवडतं? नव्याने त्याच्याकडे पाहून विचारलं, तू हे का विचारतोयस? तू बनवून आणणार आहेस का? तो म्हणाला, नाही, मला कुठे बनवता येतं, पण सांगा ना तुम्हाला काय आवडतं? नव्याने सांगितलं, मला चिकन पुलाव आवडतो. आरव लगेच म्हणाला, माझ्या डॅडींनाही बिर्याणीपेक्षा पुलाव जास्त आवडतो. तुमची आणि डॅडींची आवड किती मिळती जुळती आहे. नव्याने हसत सांगितलं, बस, खूप झाल्या गप्पा, जा आता बस. आरवने पुढे विचारलं, मी सुट्टीला मला डॅडी घेऊन जातात. नव्याने उत्तर दिलं. मग? तो म्हणाला, मग तुम्ही सुट्टीला माझ्या डॅडींना भेटाल का? ते खूप हँडसम आहेत, तुम्हाला नक्की आवडतील, कारण मला तर खूप आवडतात. नव्या मनात विचार करत होती, या मुलाला काय उत्तर द्यायचं. ती म्हणाली, आपलं काम कर, चल जा, खूप गप्पा करतोस. आरव आपल्या जागेवर जाऊन पटकन सगळं काम करून टाकत असे. तो खूप हुशार होता, विशेषतः गणितात. एकदा समजावलं की लगेच समजायचं. तो नेहमी म्हणायचा, मॅथ माझा फेवरेट सब्जेक्ट आहे. सुट्टीच्या वेळी जर नव्याचं काही खास काम नसे तर ती घरी जाऊन पेपर्स तपासत असे. पण नियमाप्रमाणे मुलं शाळा सोडेपर्यंत तिला ड्युटीवर थांबावं लागे. इतरही बऱ्याच टीचर्स हाच नियम पाळत होत्या. कधी आम्ही स्टाफ रूममध्ये बसून कॉप्या तपासत गप्पा मारत असत. त्या दिवशी मात्र नव्याच्या डोक्यात थोडा त्रास होता. तिने मॅडमला सांगितलं, मी आज लवकर जाईन. मॅडम म्हणाल्या, ठीक आहे, जा. तशी ती दारापर्यंत पोचली तसा आरवने तिचा हात धरला. नव्या म्हणाली, तू अजून गेला नाहीस? तो म्हणाला, नाही, तुमची वाट पाहत होतो. आज तुम्हाला डॅडींना भेटवायचं आहे ना? नव्याला थोडं विचित्र वाटलं. ती म्हणाली, आरव, मला तुझ्या डॅडींना भेटायचं नाही. मी का भेटू? आरव आग्रहाने म्हणाला, मिस भेटण्यात काय हरकत आहे? प्लीज मिस भेटा ना. त्याने तिचा हात धरून शाळेबाहेर नेलं. बाहेर एक गाडी उभी होती. पॅन्ट कोट घातलेला एक तरुण गाडीजवळ उभा होता. बहुतेक तो थेट ऑफिसमधून इथे आला असावा. तो त्यांच्याकडे पाठमोरा होता. मोबाईलवर बोलत होता. तेवढ्यात आरवने हाक मारली, डॅडी, ही माझी मिस आहे. तो मोबाईल कानाला लावूनच वळला. पण जसजशी त्यांची नजरानजर झाली तसतसे ते दोघेही जणू थबकले. त्याच्या हातातून फोन सुटायचा बाकी होता. नव्या देखील चकित झाली. तिच्या तोंडून सहज नाव निघालं, मिहीर. तो म्हणाला, तू तू आरवची टीचर आहेस? जितका तो अविश्वासात होता तितकीच नव्याही होती. त्याने लगेच फोन बंद करून कोटमध्ये ठेवला आणि फक्त पाच पावलांचं अंतर क्षणात पार केलं. तो म्हणाला, नव्या, मी मी तुला असंही पाहू शकतो? कुठे गेली होतीस तू? माझं तर हृदय धडकणंच विसरलं होतं, असं मिहीरच्या नजरेतून स्पष्ट जाणवत होतं. काश ती त्याला अजूनही पाहिलं नसतं. नव्याने आरवचा हात झटकून घेतला व जलद पावलांनी तिथून निघून गेली. मिहीर तिच्या मागून हाक मारत राहिला. कदाचित तिच्या मागे येतही होता, पण समोरून येणारा रिक्षा तिने हाताने इशारा करून थांबवला आणि पटकन बसली. लवकर निघा इथून, नव्या थोडी घाबरलेल्या आवाजात म्हणाली. तिच्या मनात धांदल माजली होती. आयुष्यात कधीही तिने असा स्वप्नातही विचार केला नव्हता की मिहीरशी अशा ठिकाणी भेट होईल. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मनात आलं त्याच्या नजरेतून कायमची ओझळ व्हावं, पुन्हा कधी त्याला न पाहावं. ती हाताच्या मागच्या बाजूने अश्रू पुसत होती. रिक्षावाला आरशातून तिच्याकडे पाहत म्हणाला, बाई, तुम्ही अजून सांगितलं नाही कुठे जायचं आहे. तेव्हा नव्याला जाणवलं की तिने पत्ता सांगितलाच नव्हता. तिने पटकन आपल्या घराचा पत्ता सांगितला. साधारणपणे ती बसने जात असे, पण आज ती रिक्षाने जात होती, कारण तिला मिहीरशी एकही शब्द बोलायचा नव्हता. घरी पोहोचल्यावर आईने विचारलं, आज रिक्षाने आलीस? हो, डोकं दुखतंय, नव्याने थोडक्यात उत्तर दिलं. आई म्हणाली, सुट्टी घे, काही हरकत नाही. नव्या आपल्या खोलीत जाऊन दार लावून बेडवर बसली आणि फुटून फुटून रडू लागली. पण फक्त पंधरा मिनिटं झाली असतील तेवढ्यात दारावर टकटक झाली. तिने घाईघाईने अश्रू पुसले. आईचा आवाज आला, बाळा बाहेर ये, पहा कोण आलंय. कोण आलंय? नव्याने विचारलं. आई आनंदाने म्हणाली, मिहीर आलाय, लवकर ये. मिहीर इथपर्यंत कसा पोचला? कदाचित तिचा माग काढत आला असावा. पण का? नव्या पटकन वॉशरूममध्ये गेली, चेहरा धुतला आणि टॉवेलने पुसून बाहेर आली. आई खूप खुश दिसत होती. चल बाहेर ये पटकन, आई पुन्हा म्हणाली. मला तर विश्वासच बसत नाही, मिहीर ह्याच शहरात होता. नव्याने काहीच उत्तर दिलं नाही.
जेव्हा ती ड्रॉइंग रूममध्ये आली तेव्हा मिहीर सोफ्यावर बसलेला होता आणि त्याच्या शेजारी आरवही होता. तिला माहीतच नव्हतं की तो त्याचा मुलगा आहे. मिहीर म्हणाला, तू मला पाहून तिथून पळून का गेलीस? नव्या म्हणाली, मला फक्त विश्वासच बसत नव्हता. तो पुढे म्हणाला, मला समजत नाही तू शहर सोडून का गेलीस? नंबरही बदललास, पत्ता दिला नाहीस का? नव्या शांतपणे म्हणाली, बस तसंच. बाबांचा ट्रान्सफर झाला त्यामुळे यावं लागलं. सांगायला वेळ नव्हता. माझा नंबर तर तोच होता. नंतर फोन करू शकली असतीस. मी किती दिवस तुझ्या फोनची वाट पाहिली. नैनानेही खूप शोध घेतला तुझा. नव्या नैना हे नाव ऐकून चकित झाली. ती नैना कशी आहे? तिने विचारलं. मिहीरच्या चेहऱ्यावर गंभीर छटा आली. ती गेली. निधन झालं तिचं. चार वर्ष झाली. नव्याच्या हृदयाला जबर धक्का बसला. नव्याच्या डोळ्यांसमोर नैनाचा सुंदर हसतमुख चेहरा तरळू लागला. तिच्या डोळ्यांतून टपटप अश्रू गळत होते. नजर मात्र आरववरच खिळली होती आणि तेव्हाच तिला उमगलं, तो तिला इतका आवडतोय कारण तो नैनाचा मुलगा आहे. हुबेहूब तोच चेहरा, तसेच गळत तपकिरी केस, तसेच डोळे. काय झालं होतं तिला? नव्याने हळूच विचारलं. मिहीर म्हणाला, ब्रेन ट्यूमर होता. नव्याने डोळे पुसले. मिहीर पुढे म्हणाला, आरव तुझा खूप उल्लेख करत होता, पण मला माहिती नव्हतं की त्याची शिक्षिका तू आहेस. नव्यानेही कबूल केलं, मलाही माहिती नव्हतं की तो तुझा मुलगा आहे. सात वर्षांची एक औपचारिकतेची भिंत त्यांच्यामध्ये उभी राहिली होती. पहिल्यांदा मिहीरशी बोलताना नव्याला संकोच जाणवत होता. त्या मिहीरशी ज्याच्याकडून ती नेहमी खाऊ हिसकावून घेत असे आणि जो तिच्याकडूनही तेवढ्याच खेळकरपणे हिसकावून घेत असे. नव्या वारंवार डोळे पुसत म्हणाली, तुझा मुलगा खूप गोड आहे. बायकोला सोबत आणलं नाहीस? मिहीरच्या आवाजात ओलावा होता. जिवंत असती तर नक्की आणलं असतं. हे ऐकून नव्याच्या आईचाही रंग उडाला. काय झालं तिला? किती गोड मुलगी होती, ती म्हणाली. मिहीर हळूच म्हणाला, नशिबात इतकीच साथ होती. मला सोडून गेली. उरलेलं आयुष्य साथ देण्याचं वचन होतं, पण. चहा झाल्यावर मिहीर म्हणाला, ठीक आहे, मी निघतो, पुन्हा भेटीन. आरव शांतपणे नव्याकडे पाहत होता. तिच्या डोळ्यांतील पाणी बघत कधी बाबांकडे पाहायचा आणि मग दोघेही निघून गेले. आईने सुस्कारा सोडत म्हटलं, अगं बिचारी, एवढ्या लहान वयात गेली. नव्यालाही मनापासून वेदना झाल्या. नैना तिची खूप जवळची होती, खूपच गोड. तिच्या आठवणीतला एक दिवस. लायब्ररीत बसून नव्या नोट्स लिहित होती तेव्हा कुणीतरी तिच्या डोक्यावर चापट मारली. तिला बघावंही नाही लागलं. ती ओळखूनच म्हणाली, मिहीरचा बच्चा, मला त्रास देऊ नकोस. तो खुर्ची ओढून तिच्या शेजारी बसला. मी तर तुला खूप त्रास देणार आहे, माझी मुलंही त्याहून जास्त. नव्या नोट्स लिहून पूर्ण करत होती आणि त्यांना बॅगेत ठेवणार तेवढ्यात मिहीरने पटकन उचलले. दे इथे, तीन तास कष्ट केले आहेत मी, ती रागाने म्हणाली.
मला माहिती आहे, माझ्यासाठीच केलं आहेस, असं म्हणून त्याने नोट्स गुंडाळून आपल्या बॅगेत ठेवले. मिहीर, ती बोलू लागली, पण त्याने बॅग बंद केली आणि पटकन बाहेर निघून गेला. लायब्ररियनचा आवाज आला, हा गोंधळ कसला? नव्या त्याच्या मागे धावत बाहेर गेली. संपूर्ण युनिव्हर्सिटीत तो पुढे पुढे पळत होता आणि ती मागे. नोट्स हव्या असतील तर पकड मला, तो चिडवत म्हणाला. माझ्या हाती लागलास ना तर सोडणार नाही, ती संतापून म्हणाली. तुझं काय करणार आहेस? तो हसत पळत होता. धावत धावत नव्या थकली. कंबर धरून श्वास आवरत होती. पळ पळ, तुला खूप शौक आहे माझ्याशी स्पर्धा करण्याचा, तो चिडवत म्हणाला. नव्याला माहिती होतं तो असं का करतोय. काही दिवसांपूर्वी तिने त्याच्या मनातल्या एका गोष्टीवर पाणी फेरलं होतं म्हणून. पुन्हा ती पळायला लागली, तो मागे चालत होता. दे माझे नोट्स, नाहीतर तुला कच्चं खाईन, ती म्हणाली. मी तुला पचणारच नाही, तो चिडवत म्हणाला. मी पचवणं जाणते, नव्या हसत म्हणाली. अचानक तो मागे वळण्याआधीच एका मुलीवर जोरात आदळला. ती पडणार इतक्यात मिहीरने सहजच तिच्या कमरेला हात देऊन तिला सावरलं. तो स्पष्टच गोंधळला होता. त्याला मुलींपुढे जास्त संकोच वाटायचा. पटकन हात मागे घेत, I am so so sorry, actually मी पाहिलंच नाही, तो लाजून म्हणाला. नव्या लगेच म्हणाली, नाही नाही, तो खोटं बोलतोय, मुद्दाम धक्का मारला आहे, आमची पैज लागली होती. नव्याने मिहीरला अगदी गोड पद्धतीने अडचणीत टाकलं होतं. ती मुलगी नैना दुसऱ्या शहरातून शिकत होती, पण ट्रान्सफर होऊन त्यांच्या युनिव्हर्सिटीत आली होती. त्यामुळे सगळ्यांसाठी नवी होती. तो तिचा युनिव्हर्सिटीतील पहिलाच दिवस होता आणि पहिल्याच दिवशी ती मिहीरला धडकली. मिहीरने नव्याकडे रागाने पाहिलं. चकित होऊन म्हणाला, नाही नाही, ती खोटं बोलतेय, माझा असा काही उद्देश नव्हता. नव्या सरळ म्हणाली, नाही नाही, मी खरं बोलतेय. बघ, जेव्हा तू गेटमधून आत आलीस तेव्हाच आमची बेट लागली होती की हा तुला धक्का देईल आणि मग मी याच्या पैशातून कॅन्टीनमध्ये बर्गर खाईन. मिहीर, का खोटं बोलतोयस? मिहीरला लाजही वाटत होती आणि चीडही येत होती. नैनाचा चेहरा रागाने लाल झाला. तुमच्यात थोडे तरी शिष्टाचार आहेत का? अशा वागण्याची लाज वाटत नाही का? मी आत्ताच प्रिन्सिपलकडे तक्रार केली तर उभ्या उभ्या युनिव्हर्सिटीतून बाहेर फेकले जाल. ती तिथून रागाने निघून गेली. मिहीर दातोट खात म्हणाला, नव्याची बच्ची, तुला सोडणार नाही. तोवर नव्याने त्याची बॅग हिसकावून धावायला सुरुवात केली होती. पडता पडता तिने झीप उघडून आपले नोट्स काढले आणि त्याचा बॅग युनिव्हर्सिटी पार्कमधल्या बाकावर ठेवून त्याला चिडवायला लागली. माझे नोट्स मी तुझ्याकडून घेऊनच टाकले. पण दोघांचेही चेहरे पडले जेव्हा शरद सरांनी क्लास घेतला. कारण तीच मुलगी नैना तिथे बसली होती. त्यांना हेच माहीत नव्हतं की ती त्यांच्या क्लासमध्येच शिकते. आणि आता त्यांना एकत्र पाहून तिचा राग आणखी वाढला. जिथे मिहीर असायचा तिथे नव्या आणि जिथे नव्या असायची तिथे मिहीर. त्यांचं बालपणापासून असंच होतं.
तो त्यांच्या शेजारी राहत होता. एकच शाळा, घरचा उघड उघड वावर, एकत्र अभ्यास. घरच्यांनाही त्यांचं येणं जाणं कधी वाईट वाटलं नाही. ते एकमेकांशी खूपच मोकळे होते. मिहीर कोणतीही परवानगी न घेता नव्याच्या खोलीत यायचा. दोघं मिळून क्रिकेट, बॅडमिंटन खेळायचे. तो नव्यापेक्षा वर्षभर मोठा होता, पण अभ्यासात तितका चांगला नव्हता. जेव्हा त्याला नोट्स हव्या असायच्या तेव्हा तो थेट नव्याकडेच यायचा. प्रॅक्टिकल करायचं असेल तर तिचं डोकं खायचा. पण आता नव्या सरळ नकार देऊ लागली होती. मी तुझं प्रॅक्टिकल जर्नल बनवणार नाही. आत्ताच माझं करून संपवलंय. तिने दोन दिवस घालवून आपलं जर्नल बनवलं होतं. अजून अंग टाकून अंगडाई घ्यायचीही वेळ मिळाली नव्हती आणि तो आपलं जर्नल तिच्यासमोर फेकून म्हणाला, चल नव्याची बच्ची, हे बनव. तसंही दोन दिवसांनी तपासणी आहे. नव्या चिडून म्हणाली, नाही, मी नाही करणार. उचल ते. नोकर नाही मी तुझी. तिने जर्नल बाजूला ढकललं. मिहीर डोळे काढून म्हणाला, करून दे, नाहीतर दुसऱ्या पद्धतीने करून घेईन. तिने त्याचा कान पकडून मुरडला. माझा कान सोड, मी तुला सोडणार नाही. मी नाही बनवणार, नोकर नाही आहे मी तुझी, नव्या म्हणाली. मिहीरही चिडून म्हणाला, मी सुद्धा नोकर नाही आहे तुझा की तू रोज रोज गोष्टी माझ्याकडून आणायला लावतेस. मी जाऊन आंटीला सांगतो, ही माझा जर्नल बनवून देत नाहीये. नव्याने डोळे वटारत म्हटलं, माझ्या आईचा जास्त चमचा बनायची हिंमत करू नकोस. तेवढ्यात मिहीरने खिशातून चॉकलेट काढले. चॉकलेट नव्याची कमकुवत होती. तो हसत म्हणाला, हे बघ माझ्या हातात काय आहे. चॉकलेट पाहताच नव्याचा चेहरा बदलला. अच्छा, रात्रीला बनवून देते. ती थोडी मऊ होत म्हणाली, मला माहिती होतं, लहानपणापासून रिश्वतखोर आहेस तू. जोपर्यंत रिश्वत नाही घेत तोपर्यंत तुला चैन पडत नाही. मिहीरने चिडवत सांगितलं. त्यावेळी दोघं मॅट्रिकच्या वर्गात होते. कॉलेजमध्ये मिहीर बॉईज कॉलेजला गेला होता आणि नव्या गर्ल्स कॉलेजला. पण दोघांचे विषय सारखे असल्याने तो रोज पुस्तकं घेऊन नव्याचं डोकं खाण्यासाठी येत असे. तू सुरुवातीपासूनच डफर आहेस. मला कळत नाही मी का तुला शिकवायला आणि समजवायला बसते, नव्या म्हणाली. मिहीरने पुस्तकं बाजूला ठेवत म्हटलं, अरे सोड नाही पुस्तकं, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तो पहिल्या वर्षात असताना त्याने पहिल्यांदाच एका मुलीशी मैत्री केली होती आणि आता तो सगळी कहाणी नव्याला सांगत होता. नव्याने लगेच चिडवत म्हटलं, मी जाऊन सांगते अनिता आंटीला की तुमचा मुलगा मुलींशी फ्लर्ट करायला लागलाय. मिहीर लगेच म्हणाला, तुला कळणार नाही, मुलांबरोबर शिकतो म्हणून करावं लागतं. त्याने डोळा मारत म्हटलं. म्हणजे काय? नव्या चकित होऊन म्हणाली, सगळे आपल्या गर्लफ्रेंडच्या गोष्टी सांगतात, माझ्याकडे सांगायला काहीच नसतं म्हणून लाज वाटते. मग मी ठरवलं एखादी पटवूनच टाकतो, नाहीतर तू जाणतेस मी किती शरीफ आहे. तो हसत म्हणाला. हे म्हणत त्याने नव्याच्या हातातून चहाचा कप हिसकावला आणि पिऊ लागला.
माझा चहा परत दे. तू किती शरीफ आहेस मला चांगलं माहिती आहे, नव्या रागाने म्हणाली. इतकंच गर्लफ्रेंड बनवायचा शौक होता तर माझं नाव घेऊ शकत होतास, नव्याने सहज म्हणून टाकलं. पण तिचं ते वाक्य ऐकताच मिहीर जरा चिडला. त्याने कप जोरात टेबलावर आपटून ठेवला आणि मग. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आपल्या या कथेची सुरुवात कशी वाटली ते मला नक्की कळवा. धन्यवाद.